चला आज बनवूया झटपट तयार होणारी भन्नाट चवीची घेवड्याच्या शेंगांची भाजी. या शेंगांनाच काही भागांमध्ये वालाच्या शेंगा असंही म्हटलं जातं. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर नीट करून घेतल्या. नीट करून घेतलेल्या शेंगा एका पातेल्यामध्ये काढून यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घातलं. पाणी घालून ह्या शेंगा आपल्याला हाय गॅसवरती ओपनली शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजतील इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, यामध्ये मोहरी, जिरे आणि बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. हळद पावडर, धना पावडर, बॅडगी मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला. सर्व मसाले व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. शिजवून घेतलेली घेवड्याची शेंग घालायची. गरम मसाला घालायचा आहे. चवीकरता मीठ घालायचं आहे. 3 ते 4 चमचे इतका भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही शेंग आहे ती आपल्याला ओपनली छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर या इथं मस्त अशी चमचमीत घेवड्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.